या व्हिडिओचे प्रायोजक आहे Jai auto parts and services आणि financial partner Vardhman furniture Vaijapur.
Chhatrapati संभाजीनगरच्या जिल्हा परिषदेचा निकाल आज जाहीर झालेला आहे. अनेक ठिकाणी मातब्बरांच्या विरोधामध्ये खरं तर निष्ठावंत शिवसैनिक इकडे उभे टाकलेले होते आणि अशीच एक फाईट बोरसर गटामध्ये पाहायला मिळाली होती आणि ती फाईट खरं तर एक सर्वसामान्य मुलाने जिंकलेली आहे. माजी आमदार भाऊसाहेब चिकटगावकर यांच्या मुलाचा पराभव त्यांनी खरं तर केलेला आहे आणि बोलण्यासाठी स्वतः माझ्यासोबत मनोज गायके आहेत. काय प्रतिक्रिया आहे आणि विजयानंतर?
विजयानंतर माझी एकच प्रतिक्रिया आहे, स्वर्गीय आर्य वाणी साहेब हे दोन हजार चौदा साली पराभूत झाले होते, त्यांना आज खरी श्रद्धांजली मी दोन हजार सव्वीस मध्ये या विजयानंतर मी त्यांना ही श्रद्धांजली अर्पण करतो.
माजी आमदार होते, माजी आमदार होते, खासदारही मैदान उतरले होते. अशा स्थितीत सर्वसामान्य जनतेने आपल्याला साथ दिली, आपला विजय झाला.
मी एक शेतकरी पुत्र आहे, सर्वसाधारण माणूस आहे, लोकांच्या जनतेत आहे, लोकांचे कामं करतो. यांच्या वाणी संभाजीनगरला राहून इथे येत नाही. यांच्या मुलका मुलाला मी चार वेळेस चॅलेंज केलं होतं, तू एकोणतीस गावात फक्त दौरा कर एकटा, मी तुला बिनविरोध पाठिंबा देतो. त्यांनी मला उत्तरच दिलं नाही, कारण की मी जनतेतला माणूस आहे म्हणून जनतेने मला कौल दिला.
बरं, तुमच्यावर टीकाही झाली, मात्र तुम्ही कधी बोलला नाहीत, मात्र आज विजय झालेला आहे. काय या सगळ्यांना उत्तर द्याल तुम्ही?
काय उत्तर द्यायचं, एवढे मोठे थोडे ते उत्तर द्यायला. जनतेने उत्तर दिलं ना त्यांना.
आपल्यासोबत बंडू वाणी देखील आहेत. साहेबांच्या अनेक निष्ठावंतांना आज गुलाल लागलेला आहे. संजय निकम यांना देखील गुलाल लागलेला आहे, मनोज गायके यांना उमेदवार लागलेला आहे. साहेबांच्या निष्ठावंतांना गुलाल लागलो, काय वाटतं, काय प्रतिक्रिया आहे?
निष्ठावंतांना गुलाल लागला म्हणजे त्यांचं जे प्रेम होतं वाणी साहेबांवर असेल किंवा उद्धव ठाकरे परिवारावर असेल किंवा ठाकरे परिवारावर, त्यांना शंभर टक्के त्या विश्वासाला ते आज पात्र ठरले आणि लोकांनी त्यांच्यावर विश्वास दाखवला आणि विजयी घोषित विजयी.
बरं, आपल्यासोबत अक्षय साठे देखील आहेत. खरं तर ठाकरे उमेदवार या सगळ्या उमेदवाराला या तरुण पोराने सगळ्यांनी चॅलेंज दिलेलं होतं आणि या मातब्बरांच्या विरोधामध्ये हा मोठा विजय झालेला आहे. त्याची भूमिका महत्वाची आहे. काय प्रतिक्रिया आहे आपल्या मित्राचा विजय झाल्यानंतर?
ज्यावेळेस लढाई ही पुढाऱ्याच्या घरातून नाही तर शेतकऱ्याच्या बांधातून चालू होती, त्याचा हा विजय. सर्वसामान्य लोकांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली होती आणि कुठंतरी निष्ठेला न्याय असतो हे या निवडणुकीतून हे झालं.
बर बर तुमच्या विरोधामध्ये एक माजी आमदार होते, एक आजी आमदार होते, सगळे लोक एकत्र झाले होते. तुम्ही मात्र एकटे पडताना निवडणुकीत दिसले होते, मात्र नागरिकांनी त्याचं उत्तर दिलं.
शंभर टक्के ही निवडणूकच जनतेने हातात घेतली होती. ही निवडणूक माजी आजी आमदारा विरोधापेक्षा जो जनतेत राहून कामं करतो, जो जनतेच्या सुखादुःखात कायम हजर असतो, त्याला चार हजार मतांनी हे उत्तर दिलेलं आहे.
बरं, आज वाणी साहेब हयात नाहीत, मात्र या निष्ठावंतांना गुलाल लागलेला आहे, तुझ्याही डोळ्यामध्ये अश्रू पाहायला मिळत आहेत. काय वाटलं असता साहेबांना?
साहेबांसोबत असताना ज्यांनी ज्यांनी पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं त्याला हे निश्चित प्रत्युत्तर असं मी समजतो.
बर, दोन सीट तुमच्या निवडून आलेल्या आहे, एका सीटाचा निकाल अजूनही बाकी आहे. या सगळं चित्र बघून ठाकरे गटाचा मोठा कमबॅक इकडे होताना आपल्याला पाहायला मिळतंय. काय वाटतं हे सगळं बघून?
निष्ठा हा शब्द मी डिक्शनरीत वाचलेला आहे आणि या निष्ठेला कुठंतरी न्याय भेटतो हे आज या सगळ्या विजयानंतर अधोरेखित झालं.
आपण बघितलं की अशा पद्धतीने बोरसर गटामध्ये फाईट झालेली होती. ही फाईट या अर्थाने चर्चेली गेली होती कारण माजी आजी आमदारांविरोधात इकडे तगडा प्रचार झाला होता. मात्र अखेर ठाकरे गटाच्या उमेदवाराने मोठा कमबॅक इकडे केलेला आहे आणि त्याचा विजय झालेला आहे आणि विजय मिरवणूक आता स्वर्गीय आर एम वाणी यांच्या कुटुंबातून झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. माझा सहकारी कृष्णासोबत मी The Nitin Thorat, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर.